आपल्या देशामध्ये जवळजवळ सर्व किचन्समध्ये रिफाईंड ऑइलचा वापर होत असतो, पण आजकाल घाणाचे तेल देखील जास्त त्याच्याबद्दल लोकांचं आकर्षण वाढत चाललेलं आहे. एक काळ होता जेव्हा घाणाचे तेलच फक्त असायचं, रिफाईंड तेल नसायचं. पण आता घाणाचं तेल मागे पडण्याचं कारण काय आहे? तर घाणाचं तेल मागे पडण्याचे ते 3-4 कारणं आहेत. एक म्हणजे घाणाचं तेल एक्स्ट्रॅक्ट करायला, तयार करायला ते जास्त महाग पडतं, त्यामुळं कस्टमरलासुद्धा ते जास्त कॉस्टली पडतं. दुसरी गोष्ट अशी आहे की घाणाचं तेल तयार करण्यासाठी जे महाराष्ट्र आणि या भागामध्ये जे शेंगदाणे वापरले जातात किंवा दक्षिणेकडे कोकोनट ऑइलचा जास्त वापर होतो, पूर्वेकडं मस्टर्ड ऑइलचा वापर जास्त होतो. तर हे जे तेल आहे, हे तेल जेव्हा त्या सीड्समधनं किंवा त्या नट्समधनं बाहेर काढलं जातं, एक्स्ट्रॅक्ट केलं जातं, तर त्या सीडचा जो अरोमा आहे, जो एक स्मेल आहे किंवा त्याचा जो रंग आहे तो त्या तेलामध्ये राहून जातं आणि ते कस्टमरला किंवा लोकांना ते थोडंसं नको वाटायला लागतं. म्हणून हे रिफाईंड प्रोसेसचे तेल आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर रिफाईंड तेल म्हणजे हे असे जे सीड्स वगैरे असतात तर त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे प्रक्रिया केली जाते. जसं ब्लिचिंग केलं जातं रंग जाण्यासाठी, डिओडरायझेशन केलं जातं वास जाण्यासाठी, आणि इतर पण हेक्झेन नावाचं एक हानिकारक केमिकल पण मिक्स केलं जातं रिफाईन करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी हे सगळं. पण त्याच्यामध्ये जे काय तेलामधले जे बाकीचे जे न्यूट्रियंट व्हॅल्यू आहे ते सगळं कमी, अँटीऑक्सिडंट्स कमी होतात, विटॅमिन्स मिनरल्स सगळे कमी होऊन जातात. आणि रिफाईंड तेल खायला टेस्टी किंवा छान वाटतं, कारण त्याला वेगळा काही कलर किंवा रंग नसतो किंवा काही स्मेल नसतं, पण ते थोडंसं त्याच्यातले न्यूट्रियंट्स बरेचसे कमी झालेले असतात. प्लस ते स्वस्तही झालेलं आहे, कारण ते बनवण्याची प्रक्रिया फार मोठी आहे, फार मोठा बिझनेस डेव्हलप झालेला आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट हे असते की जे घाणाचे जे तेल आहे त्याचा स्मोक पॉईंट नावाचा एक प्रकार असतो. स्मोक पॉईंट म्हणजे जेव्हा आपण एखादं आयटम, फूड आयटम त्या तेलामध्ये आपण तळायला घेतो, तर खूप जास्त जेव्हा टेम्परेचर वाढवलेलं असतं त्या तेलाचं 150, 160, 170, 200 डिग्रीजपर्यंत, तर त्याच्यातनं धूर यायला लागते. तर धूर यायला लागलं की ते फूड खराब होऊन जातं. तर घाणाच्या तेलामध्ये स्मोक पॉईंट फार खाली, याला स्मोक पॉईंट म्हणतात. घाणाच्या तेलामध्ये स्मोक पॉईंट खाली असतं, त्यामुळं थोडं जरी गरम करायला लागलं की ते धूर यायला लागतं. म्हणून ते स्मोक पॉईंट रिफाईंड तेलामध्ये खूप जास्त असतं, 200-250च्या पुढं असतं. त्यामुळं तुम्ही त्याच्यामध्ये तळणं जास्त सोपं जातं आणि स्मोक लवकर येत नाही, धूर लवकर येत नाही. त्यामुळे त्या फूडचा जो टेस्ट आहे तो चेंज होत नाही. त्यासाठी सुद्धा रिफाईंड तेलचा वापर जास्त होतो. रिफाईंड तेल दोन प्रकारचे असतात, मुफा आणि पुफा, जे तुम्ही तुमच्या तेलाच्या डब्यावर तुम्ही बघू शकता, मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स किंवा पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स.
तर ते त्या मानाने सेफ असतात. डालडा, जे पाम ऑइल ज्याला म्हणतात, डालडा वगैरे हे जास्त हानिकारक असतात, त्याचा तर वापर होऊच नाही. आणि हे जे काय रिफाईंड ऑइल आहे ह्याचा अजून एक महत्त्वाचा पॉईंट हा आहे की ह्याच्यामध्ये जे कोलेस्ट्रॉल लेवल्स वगैरे असतात ते सुद्धा अशा केसेसमध्ये कधीकधी जास्त होतं, त्यामुळे तळणं हे शक्यतो टाळलेलं बरं. आता एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण ते लेबल वाचतो त्या तेलावरचा, तेलाच्या डब्यावरचा जो लेबल वाचणं फार महत्त्वाचं. इन्ग्रेडियंट्स नावाचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये एक अँटी फोमिंग एजंट ॲडेड असं एक वाक्य असतं. अँटी फोमिंग म्हणजे काय? अँटी फोमिंग म्हणजे जेव्हा ते तेल खराब व्हायला लागतं, पुन्हा पुन्हा तळल्यामुळे वगैरे जेव्हा तेल खराब व्हायला लागतं तर त्याच्यावर एक फेस यायला लागतं. जेव्हा फेस येतं तेव्हा ते तेल बाद झालं म्हणून ते तेल आपल्याला आयडियली फेकून द्यायला पाहिजे. परंतु अँटी फोमिंग एजंट जेव्हा घातलं जातं तर तो फेस येतच नाही आणि तो जर तेल जरी खराब झालेलं असलं तरी ते पुन्हा पुन्हा वापर होण्याची शक्यता जास्त असते. जे कमर्शियल सेटअप म्हणजे हॉटेल्स बिटेल्समध्ये जास्त वेळा तेच तेच तेल वापरलं जातं, कारण फोम तयारच होत नाही. तसंच ॲडेड अँटॉक्सिडंट्स म्हणतं आपल्याला वाटतं की खूप छान अँटॉक्सिडंट्स आहे, म्हणजे मुळात त्या तेलामध्ये अँटॉक्सिडंट्स असतातच, पण तेलामधला जो अँटॉक्सिडंट आहे हे ब्लिचिंग, डिओडरायझेशन याच्यामध्ये ते अँटॉक्सिडंट्स निघून गेलेले असतात आणि मग ॲडिशनल जे अँटॉक्सिडंट्स आहेत ते सिंथेटिक किंवा आर्टिफिशियल अँटॉक्सिडंट्स ॲड केले जातात. आर्टिफिशियल अँटॉक्सिडंट्सचा फायदा हाही होतो की त्या तेलाचा शेल्फ लाईफ वाढतं, जास्त दिवस ते टिकून राहतं, खराब लवकर होत नाही. त्यासाठी सुद्धा हे सिंथेटिक अँटॉक्सिडंट्स यूज केले जातात. तर ह्या दोन्ही गोष्टी त्या तेलावर असतात. त्यामुळे आत्ता स्टँडर्ड असा आम्ही जे माझा जो सल्ला असा आहे की स्वयंपाकात वापरण्यासाठी जो तेल तुम्ही यूज करता नेहमीचा, तर त्याच्यासाठी तुम्ही घाणाचे तेल वापरा आणि जेव्हा जर तळायचंच असेल, जिथं तुम्हाला स्मोक पॉईंट हाय पाहिजे तिथंच फक्त तुम्ही रिफाईंड ऑइल वापरलं तर हे जास्त आपल्या आरोग्याला योग्य राहील.